माझ्या समवेत शिवजन्मभूमीचे आमदार शरददादा सोनवणे. अ, दादा, काय सांगाल, आमच्या चॅनेलला कशा शुभेच्छा द्याल?
मराठी नऊ वर्षाच्या गुढीपाडव्याला आज आवाज महाराष्ट्राचा हा मराठी मानबिंदू असलेला मराठी भाषिक हा चॅनल त्या ठिकाणी चालू होतोय. आम्हाला अभिमान याच गोष्टीचा आहे की मराठी माणसाच्या महाराष्ट्राची आणि महाराष्ट्र आणि मराठी या मराठी या व्यवस्थेला एक वेगळी उंची आजच्या इलेक्ट्रॉनिकद्वारे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या द्वारे जो आज आवाज महाराष्ट्राचा या ठिकाणी जो का त्या ठिकाणी चॅनल चालू करतोय त्याचा आनंद तर आहेच, पण आम्हाला अभिमान सुद्धा आहे. मी या चॅनलला मनापासून शुभेच्छा देतो. सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, कामगार, होतकरू, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि ह्या महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेला आपल्या या आवाज महाराष्ट्राच्या चॅनलच्या माध्यमातून न्याय मिळावा, त्यांचा हक्क त्यांना प्राप्त व्हावा आणि आपलं चॅनल हे अतिशय चांगल्या पद्धतीने चालावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा चॅनल देतो.
धन्यवाद आमचे.